नमस्कार, माझे किचन या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आपण आज करणार आहे हुरडा पार्टी, ते पण घरच्या घरी. हुरडा असणार आहे, कणीस असणार आहे, परत बोरं असणार आहे, ढाळा म्हणजेच हरभरा पण असणार आहे आणि जेवण पण असणार आहे त्याचबरोबर. चला तर आपण सुरुवात करूया. तर आपण आता इथं खड्डा करून एक असं जाळ केलेला आहे, त्याच्यात आपण आता हे कणसं आणलेत ज्वारीची कवळी. तर आता आपण हुरडा करूया. हरभरा पण भाजूया आणि कणीस पण भाजूया आपण, आणि भरीत करण्यासाठी वांग पण भाजणार आहोत. तर आता आपण हे भाजून घेऊया. आपला तो हुरडा भाजलेला आहे, आपण आता तो सोडून घेऊया. थोडासा थंड केलाय.
फुलडी नाही, कुठला
फुलडी पार्टी.
कुठला?
Hurda party.
Hurda party. हा हर्षित आहे, आमच्या शेजारी राहतो आणि याने सुद्धा आम्हाला भरपूर मदत केली. आत्ता सुद्धा तो हरभरा सोलतोय. आणि आत्ता तसं नाही, मी आणि प्रथमेश पुण्याला असतो, त्यामुळे जेव्हा पण मम्मीला कुठली व्हिडिओ काढायची, व्हिडिओ एडिट करायची हेल्प लागली तरी हा आवर्जून मम्मीला हेल्प करायला येतो.
तर आपली हुरडा पार्टीची तयारी झालेली आहे. हरभरा पण भाजला आहे, हुरडा आहे, कणीस आहे. कणीसाला आता आपण आता चटणी आणि लिंबू लावणार आहोत. बोरं आहेत आणि चेरी टोमॅटो आहेत माझ्या बहिणीच्या घरची, आणि ही गाजर आहेत गावरान. तर आपण आता सुरुवात करूया.
मस्त झाले.
परी कसं झालंय? छान झालंय. तर आपण आता जेवणाची तयारी करत आहोत. भाकरी, शेंगदाण्याची चटणी केली आहे, बेसन आणि इथे भरीत आहे, जिलेबी, ठेचा, लोणचं, पात. तर आता आम्ही जेवणाची सुरुवात करतो. तुम्ही पण या सगळेजण जेवायला. तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझ्या नवीन नवीन रेसिपी अशा तुमच्यापर्यंत पोहोचतील. Thank you.